आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
दक्षिण म्हणजेच अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रियालिटी चेक करतोय आपण, जनमत जाणून घेतोय. मी आज आहे मिरजगाव या ठिकाणी. या ठिकाणाहून आपण लोकांना बोलतं करणार आहोत आणि सुजय विखे की Nilesh lanke 13 मेला लोक काय निर्णय घेणार हे जाणून घेणार आहोत. चला तर मग आज मिरजगावचा बाजार आहे, या बाजारातून लोकांना बोलतं करूया. जे बारामती आणि आष्टीला जोडणारा हा जो रोड आहे, भिगवणवरून हा जो महामार्ग जातो त्या महामार्गावर हे मिरजगाव हे गाव आहे. तर इथल्या लोकांशी आपण संपर्क साधूया. काय सांगाल,
कशाबद्दल?
विखे का लंके?
नाही, आधी वातावरण अजून काय सांगू शकत नाही आपण.
हा,
काय वातावरण 2 दिवसांनी पलटन.
2 दिवसांनी होईल का राम शिंदे साहेब म्हणाल तसं?
हो, नाही नाही, 2 दिवसांनी पलटन वातावरण, 2 दिवसांनी.
हा,
कारण जिथं काम चालन तिथं वातावरण चेंज होईल.
बर बर. तुम्ही काय सांगाल, कोणाच्या बाजूने आता खासदार कोण होईल?
Nilesh lanke.
Lanke साहेब होतील का? बरं लंके साहेब
आणि हे सुजय विखेने बल्ब नाही बसला गावात साधा, काय त्याला मतदान करायचं?
बल्ब नाही बसवला, बर,
बल्ब नाही बसला. हे सगळे काम पहिले दिलीप गांधीच्या काळात आले, ते भाजपचे होते, त्या चांगले होते, ते गेले. आणि याने काहीच विकास नाही.
बाकी काय विकास नाही. बर. तुमच्या इथं आता काय नगर दक्षिणचं वातावरण काय सांगाल, कोण होईल खासदार?
सुजय विखेच होईल. कारण कसं माहिती आहे का, त्यांचे कामं जनतेला जरी दिसत नसली तरी कामं रोडच्या माध्यमातून आणि जलसंधारणाच्या माध्यमातून भाजपने कामं केलेली आहेत.
बर
हा, म्हणून एक सुशिक्षित जनता विखे साहेबांनाच मतदान करेल असं मला अपेक्षा वाटते.
बर. तुम्ही काय व्यवसाय करता का शेती?
मी शेती करतो आणि माझा दुग्ध व्यवसाय सुद्धा आहे.
बर,
तर ह्या दोन्हीच्या माध्यमातून मी ह्या शासनाच्या काळामध्ये समाधानी आहे.
समाधानी. कांद्याला बाजार आहे?
सर्वच गोष्टीला शासन सगळ्या स्तरावर बाजार करू शकत नाही.
बर. दुधाचं काय?
दुधाच्या बाबतीत समाधानी आहे मी.
नाही, आम्ही जे ग्रामीण भागातल्या प्रतिक्रिया घेतोय ना, तर लोक नाराज आहेत जरा.
अहो, लोकांना तुम्ही कितीही द्या, लोक नाराज होणारच आहे.
बर.
लोकांना तुम्ही किती द्या, अगदी ढिगाने दिलं तरी त्यांच्या अपेक्षा, कोणाच्याही अपेक्षा कधी पूर्ण होत नाहीत, तसे जनतेच्या अपेक्षा पूर्ण होणारच नाहीत.
तर असे काय, तू तरी वाजणार,
हीच तुतारी वाजणार, 100% वाजणार, नाही बोलणार.
कमळ नाही फुलणार. बर, मग काय लंके साहेबांना संधी द्यायचं काय कारण आहे?
नवीन आहेत आणि जमिनीपासून नाळ जुळलेलं आहे त्यांचं, सर्वसामान्यात मिसळून राहतात ते.
हा हा,
आणि सुजयदादा हे 5 वर्षात तिकडे कधीच फिरकले नाहीत.
बर. लंके साहेबांच्या किती सभा झाल्या, काय किती वेळा आले?
जसं लंके साहेब जसं खासदारकीचं इलेक्शन लागल्या, आमदार असल्यापासून इकडे त्यांचा संपर्क आहे. उद्घाटनाला आहेत, लोकांच्या सुखात आहेत, दुःखात आहेत, कधी पण फोन उचलतात आणि कधी पण कुठलं पण काम घेऊन जाऊ.
बर.
मिरजगाव या ठिकाणाहून आपण क्रांती चौकातून लोकांचं जनमत जाणून घेतोय. या चौकात नागरिकांची गर्दी झालेली आहे. काय सांगाल तुम्ही, कुठले?
गुरु पिंपरी.
बर, आता नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघात लोकसभेला कोण होईल खासदार?
लंके साहेब.
का बरं लंके साहेब होतील?
काही लोकांच्या भावना आहेत त्यांच्यावर.
काय भावना आहेत लोकांच्या?
जनतेचा गरीब समाजातला माणूस आहे, चांगला आहे, चांगला कार्यकर्ता आहे.
हा, आणि विखे पाटील, सुजय विखे पाटील
काय कवा गाठ भेटत नाही कोणाबरोबर.
5 वर्षात आलेच नाहीत.
नुसतं मोकरच गप्पा पोकळ.
पोकळ गप्पा. पण कामं तर केली असतील ना, विकास कामं भरपूर झाले त्यांची.
हा, काम कुठेच काम नाही झालेली.
नाही झालेली.
नाही नाही.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे विखे साहेबांना.
विखे साहेबांना. का बरं विखे साहेब?
विखे साहेबांचं आमच्या आता काल परवा एक म्हणजे मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी स्पष्ट उठून आम्हाला सांगितलं की एक माझं एक काम असं प्रत्येक गावात नसेल त्या कार्यकर्त्याने उभा राहावा. आत्ता चालू काम त्यांनी सांगितलं, एकही कार्यकर्ता उठला नाही म्हणले, सगळे म्हणले आमच्या गावांनी प्रत्येकाच्या ठिकाणी काम चालू आहे.
बर,
त्याच्यामुळे आमचा विकास चालू आहे.
तुम्ही कुठल्या गावचे?
टेटेवाडी, कर्जत तालुका.
कर्जत तालुका. बर, अजून कोण बोल, तुम्ही काय सांगाल?
आम्ही का लंकेचेच माणसं.
लंके साहेब. का बरं लंके साहेब?
चांगलेच माणूस आहे, सर्वसामान्यच माणूस.
चांगले माणूस आहे.
हा, हे मिरजगाव.
कुठलं गाव तुमचं? मिरजगाव. बर, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की विखे साहेब
विखे साहेब परत संधी द्यायची खासदार म्हणून.
खासदार म्हणून विखे साहेब चांगला माणूस आहे, चांगला खासदार आहे, सुशिक्षित आहे, काय मोर केंद्रात बोलणारा माणूस आहे, वक्तृत्व चांगलं आहे त्यांचं.
कांद्याचा बाजार, दुधाचा बाजार, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
त्यांचं नावच नाही घ्यायचं.
कांद्याचा बाजार काय त्यांचं नावच नाही घ्यायचं. का कांदे कधी कोणतं सरकार आलं तेच करते, असं काय नाही,
बर,
दुसरं काय.
त्याच्यामुळे सुजय विखे येतील.
सरस्वती.
पाठीमागे जर जायचं म्हणलं बरं का, पाठीमागे जर दुधाचा बाजार किती होता विचारा बरं सगळ्यांना, किती होता?
हा.
3.5 रुपयांनी 3 रुपयांनी दूध मी घातलंय. आता आता किती आहे? मग आता 24 रुपये आहे का नाही? 3 3.5 10 आणि 12 दूध घातले का नाही? तुम्ही घातले का? विचारा त्यांना, विचारा घातले का नाही?
वीसला घ्यावं लागतं आणि दूध 22 रुपये लिटरनी आहे. मग काय काय शेतकऱ्यांनी करायचं काय?
पाण्याची आणि दुधाची काय किंमत?
काय किंमत 2 रुपयाचा फरक आहे. आता ही घेतली 130 रुपयाला आहे, मग किती फरक आहे?
मुळात दुधाची भेसळ राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केली, त्यामुळे दुधाचे बाजारभाव पडलेले आहेत. अख्ख्या तालुक्यात 2-4 तालुक्यात माहिती कोणी कोणी दुधाची भेसळ केली, कशामुळे भाव पडले, हे सगळं कापर राष्ट्रवादीच्या नेत्यांवरच फुटणार आहे कधी ना कधी. हा
मग आता सुजय विखे येतील लीड.
हा 100% 3 लाखाच्या पुढे.
बजरंग बाप्पा या, बजरंग बाप्पा.
बीड जिल्ह्यातले अहिल्यानगरचं चाललंय.
ते बीड जिल्ह्यात, तुम्ही बीड जिल्ह्यात अहिल्यानगरचं चाललंय. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठले?
आम्ही बेलगाव कानडीचे.
कर्जत मध्ये कुठं मतदान आहे तुमचं? अहिल्यानगर मध्येच.
हा, अहिल्यानगरमध्ये.
काय सांगाल मग, कोण मतदार, काय खासदार कोण होईल?
आमचे निलेश लंकेवर भावना आहे.
निलेश लंके साहेब होते.
हा, चालू खासदार 5 वर्ष डोकले नाही.
तुम्ही काय सांगाल, कोण होईल खासदार?
विखे विखे होईल.
विखे पाटील होतील. सुजय दादा कितीने लीड येईल?
सुजय दादा वेळ नाही सांगतो पण येईल.
हा ना? तर असं काही जनमत आपण जाणून घेतोय. अजून आपण काही नागरिकांना विचारणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. काय सांगाल, नगर दक्षिण मध्ये कोण होईल खासदार?
Nilesh Lanke.
Nilesh Lanke साहेब होतील.
हो.
का बरं निलेश लंके साहेब होतील?
गरिबांसाठी निमराच्याला कधी फोन केला तरी फोन उचलू शकते ती. जसं विखे पाटीलचं नाही, 5 वर्ष इकडं आलेच नाही तर गरिबांचे काय काम केले.
तुम्ही कुठल्या गावचे?
मिरजगाव.
मिरजगावचे.
हो.
मग रोहित दादांचा प्रचार जोरदार आहे म्हणून लंके साहेब येतील?
नाही ना, तसं नाही, पण लंके साहेब गरीब गरीब ह्याच्यातलेच आहेत. आम्ही बी गरीब आहेत, ते बी गरीब आहेत, म्हणजे सगळे गरिबांना धरून चालणारे माणसं आहेत ती लंके साहेब.
हा हा
त्याच्यामुळे लंके साहेबच येणार.
लंके साहेब येणार. तुतारी वाजणार.
हो, तुतारी वाजणार.
तर असं बर.
हा.
मग आता काय तुमच्या भागात प्रचार विचार कोण आले का नाही खासदारकीचे उमेदवार?
आल त्यांना निलेश लंके.
लंके साहेब आले त्यांनी. विखे पाटलांची माणसं, विखे पाटील कोण?
हा, काय नाही, कोण नाही आलं.
मग आता कोण होईल खासदार नगरचा, अहिल्यानगरचा?
निलेश लंके होईल.
निलेश लंके होतील.
हा, ते लय माणूस भारी म्हणा लंके साहेब.
का बरं लंके साहेब होतील? भारी
हा, अहो एका फोनवरती हजर होते लगेच.
होय का?
हा, एकाच फोनवर हजर होते. हा, आणि विखे पाटलाची माणसं आली
एका फोनवर हजर होतात. बर, मग आता काय परिस्थिती राहील?
कशी बोलतात.
लंके साहेब लीडनी येतील?
हा, येते येते.
बर, तर असं काही जनमत आपण मिरजगाव मधून जाणून घेतोय. तेच की केंद्रातली मोदी साहेबांची कामगिरी चांगली ना, समाधानी.
हा ना, मग केंद्रात चांगलीच आहे ना, चांगलीच आहे ना, कामगिरी चांगलीच आहे, समाधान आहे.
बर, तुमचं काय म्हणणं आहे?
400 पार, आपके बार 400 पार,
फिर एक बार मोदी सरकार.
फिर एक बार मोदी सरकार.
बर, इथं लंके साहेब नाही चालणार? नाही चालणार.
नाही चालणार.
तुमचं काय म्हणणं आहे काका, कुठं राहिलाय तुम्ही?
राहिलं इथंच गावच आपलं.
बर, आता काय खासदार केला अहिल्यानगर मधनं दोन उमेदवार आहेत प्रमुख.
राहिले खासदार केला बदल आहे आता, तुतारी वाजल.
तुतारी वाजणार,
घराणेशाही कवर चालवायची आता, घराणेशाही लोक कटाळे.
घराणेशाही नको आता. बर,
आम्ही त्यांच्यासाठी जन्माला आलोत का ह्यांनाच मतं द्यायची, पिढ्या ना पिढ्या ह्यांना ह्यांना द्यायची.
हा हा, चौथी पिढी आता.
हा, चौथी पिढी.
हा हा
आणि रामाच्या नावावर मत मागत आहेत.
हा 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 हा
भुकलेल्या माणसाला विचारावं, दर्शन घेतले त्याची भूक मिटते का, हे त्यांनाच विचारावं.
हा हा हा. मग आता लंके साहेब येतील,
हा, लंके साहेब शिवार
किती तर लीड मिळेल?
लीडर आता तो लाखाच्या पुढेच त्याचे, पण 100% लंके साहेब.
हा हा, बघा आता
लंके साहेब नाही येणार, सुजय विखे येणार आहे.
तुमच्याकडे पैसा पाणी दुनिया भरपूर आहे.
अहो, सगळ्यात महत्वाचं, आपल्याला मोदी जर वर पाहिजे असेल ना तर तुम्हाला सुजय विखे दादांना निवडून द्यावं लागणार आहे.
असू द्या, तुम्ही एवढं गबाळ साचून ठेवलं ना वर्षानुवर्षाचं, लोकांच्या पुढे त्याचा उपयोग होणार नाही.
लंके येऊन फायदा काय होईल? लंके साहेब येऊन
तुम्ही आठवण ठेवलेलं
काय होईल? कष्ट करून त्यांनी केलेलं आहे ते. असं नाही. सुजय दादा विखेच निवडून येणार आहेत आणि जर तुम्हाला जर गरज असेल मोदीची तर सुजय दादांनाच निवडून द्यावं लागणार.
हार घालते, दोन्ही बी हार घालते.
दोन्ही नाही हार घालत, तुम्हीच हार घेऊन जाणार आहे त्यांना घालायला.
कधीच नाही, लोक राजे आहेत.
मतदार राजा आहे, शेवटी काय निर्णय होतोय तो आपण पाहूया. अजून आपण काही नागरिकांना बोलत करणार आहे, प्रतिक्रिया घेतोय. मिरजगावचेच.
बरोबर.
आता खासदारकीला काय वातावरण कसं आहे तुमच्या भागात?
वातावरण आमच्या भागात तो ठरलेलं आहे, विखेला पाडायचं तसं होईल तसं. हा म्हण खरंच.
हा, का बरं?
काय सांगावं तुम्हाला, सगळं किती खाल्लं तरी काय तपास काय पैसे, साखर काय आणि गहू तांदूळ काय कसा करता लोकांना पैसे द्यावे लागतात ना, 5-5, 10-10, 20-20 लाख रुपये.
हा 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 हा
त्याच्यापेक्षा साखर डाळ वाटून टाका आणि येऊ द्या मत आपल्याकडे, दुसरं काय.
हा. अशा काय बोलक्या प्रतिक्रिया मिळत आहेत मिरजगाव?
काँग्रेसमध्ये काँग्रेस, हो, शिवसेना शिवसेना, जसं जमल तसं शेवटपर्यंत फिरत राहिलेली.
हा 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 हा
पैसा किती आहे काय तपास आहे काय तुमचा?
हा हा.
म्हणायला तेवढा पैसा दाखवला तरी पण लई पैसा त्याच्याकडे.
हो ना, त्याच्यामुळे आता लंके येतील.
लंकेत यायलाच पाहिजे, खरंच ना, लंके यायलाच पाहिजे.
हा हा हा.
सत्य बरं का तुम्हाला जाऊन आमच्या भागावर आहे, लंकेला निवडून द्यायचं काही हो, तुमचं शेवट
बर बर बर. तुमचं ठरलंय?
ठरलं म्हणजे पूर्ण ठरलं, ते काय साधं नाही ठरलं.
मिरजगाव आठवडे बाजारातून आपण काही नागरिकांना बोलत करतोय. काय सांगाल तुम्ही, कुठले?
बाबळगाव खालसा.
बर. आता नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघातून काय वाटतंय, कुणाची हवा आहे, कोण होईल खासदार?
Nilesh lanke 2 लाखांनी तरी निवडून यायला पाहिजे माझ्या हिशोबाने.
2 लाखांनी?
हो.
आणि विद्यमान खासदारांचं काही काम नाही का मग या भागात?
त्याच्यामुळे कमीत कमी 2-2.5 लाखाच्या मताने पडणार आहेत ती. एखादं बी काम त्यांनीच येऊन दाखवा.
हा
मी बाबळगावच्या 2000 लोकसंख्येपैकी 90% मतदान मी करून देतो. त्यांनी फक्त सांगायचं बाबळगाव खालसासाठी मी हे काम केलंय.
हा
मी स्वतः तिथं माजी सरपंच राहिलेलो बाबळगावचा 2016, 17 आणि 18 3 वर्षा कोरोनाच्या काळात.
हा. बर. हा
त्या टायमाला थेट लंके साहेबांनी आम्हाला काय मदत केली तिथल्या मला आणि तिथल्या स्थानिक लोकांना माहिती.
हा
रेमडेसिवीरचे इंजेक्शन असतील काय, यांनी साधे यांचे PA सुद्धा फोन घेत नव्हते.
हा.
यांचा तर विषय लय लांबचा.
बर. किती मतदान आहे तुमच्या गावात?
आमच्या गावाचं 1500 मतदान आहे.
1500 मतदान आहे.
हो.
मग आता पूर्ण लीड देणार तुम्ही लंके साहेबांना?
आता बाबळगावचं तरी सांगतो मी, आम्ही 25-75च्या हिशोबानेच आता सध्या गावात आमच्या वाटचाल आहे. ह्याच्यापेक्षा प्लस होईल, कमी होणार नाही.
अशा काही नागरिकांच्या प्रतिक्रियात अजून आपण काही नागरिकांना बोलत करणार आहे. मिरजगावच्या बाजारपेठेतून, आठवडे बाजारातून आपण काही व्यापाऱ्यांशी पण चर्चा करतोय. की केळ्याचे व्यापारी आहेत. काय सांगाल तुम्ही, कुठं राहिलाय?
इथंच आहे प्रॉपर मिरजगाव.
बर. मग काय वातावरण तुमच्या मिरजगाव मधलं?
लंके साहेब.
तुतारी वाजणार?
वाजणार ना 100%.
किती लीड मिळेल?
2 लाखात लीड भेटे ना अक्क, 2 लाखाने.
अशा काही प्रतिक्रिया आहेत. अजून इथं काय नागरिक, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठले?
लंके मिरजगाव इथले प्रॉपर.
इथलेच प्रॉपर.
लंके साहेब.
लंके साहेब. काय आमदार रोहित पवारांनी वातावरण फिरवलंय का?
लंके साहेब चांगले. हा, फिरवलंय फिरवलंय, वातावरण फिरवलंय.
हा. सुजय विखेंचं काम नाही पटलेलं?
नाही, अजून नाही.
लंके साहेब तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार. अजून काही नागरिक आहेत माझ्यासमोर. तुम्ही कुठले?
मिरजगाव प्रॉपर.
मिरजगाव प्रॉपर. काय शेती व्यवसाय काय?
माझा फुटाण्याचा व्यवसाय, शेतकरी पण आहे मी प्रॉपर.
बर, मग आता काय वातावरण आहे कसं तुमच्या मिरजगाव या भागात? कोण होईल अहिल्यानगरचा खासदार?
अहिल्यानगरचा भावी खासदार लोकनेते Nilesh lanke साहेब होतील.
नेते येतील?
नेते येतील, 100% येतील.
बर, तुम्ही कुठले?
नागलवाडी.
कुठले?
नागलवाडी.
बर, नागलवाडीत आता काय वातावरण, प्रचार कसा चाललाय काय?
लंके साहेब आहेत.
लंके साहेब आहेत जोरात?
हा, जोरात.
किती वेळा प्रचार झाला, किती सभा झाल्या काय?
सभा आमची तर माझ्या गावालाच झालेली.
हा.
आमचे गाव खेड आहे, पण तिकडे नाही झालेली.
बर.
लंके साहेबांचंच वार आहे आमच्या.
आणि सुजय विखेंचं काय वातावरण?
नाही.
काय नाही,
आमच्या गावात चालणारच नाही तिकडे.
चालणारच नाही. किती मतदान आहे गावाचं?
1,500.
1,500. बर, तर असे काही गाव खेड्यातले मतदार आलेत बाजारपेठेत, त्यांच्याशी चर्चा करतोय आपण, त्यांना बोलते करतोय. अहिल्यानगर मतदारसंघाचा आपण सर्वे करतोय, इथलं मतदाराचं जनमत जाणून घेतोय. मी आता मिरजगावमध्ये आठवडे बाजार आहे. कुठले हो तुम्ही?
मी मिरजगावचाच आहे, रवळगाव जवळ आमचं गाव आहे.
बर, काय व्यवसाय का शेती काय?
आम्ही शेती करतो.
शेती करता. मग आता काय वाटतंय, कोण होईल खासदार?
आमच्या हिशोबाने मी बऱ्याचशा गावामध्ये जातो, मी एक गाडी व्यावसायिकदार आहे.
बर.
पण त्या लोकेशननुसार मला असं वाटतं की सुजयदादा विखे निवडून तेच निवडून येतील.
ते निवडून येतील.
आणि त्यांनी केलेले कामं, त्याचबरोबर मोदी सरकारने केलेले कामं हे पाहून 100% की आम्हाला खात्री आहे की पुन्हा एकदा सुजयदादा विखे निवडून येतील.
मोदींची गॅरंटी चालेल?
मोदींची 100% गॅरंटी चालेल आणि तेच आम्हाला केंद्रात पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय आम्हाला कुठेही नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
सुखी पाटीलच भारी होय, काम लय केलेले त्यांनी.
काम भरपूर केले. तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही शिराळाचे.
शिराळा, बर, आता तिथं चांगली कामं झालेली
आष्टी तालुका. नाही इकडे त्यांच्याच जिल्ह्यात त्यात लय काम केले, माणूस भारी.
तुमच्याकडे बीड मध्ये आहे ना तुमचं?
आमच्या बीडमध्ये.
बर, तुम्ही काय सांगाल, कोण होईल खासदार?
आम्ही भाजपच येणार आहे, सुजय विखे येणार. तसं काय
400च्या पार आकडा होईल केंद्रात.
400 पार.
हा? कुणाला मतदान?
आता त्याचा कोणी अंदाज घेतलाय का?
कुठल्या गावचे?
पाटेगावचं.
पाटेगावला. पण तिथं आहे ना नगर दक्षिण मध्येच आहे ना?
नगर दक्षिण
अहिल्यानगर मध्ये. तिथं कुणाचं वातावरण आहे, विखे पाटील का लंके साहेब?
लंके साहेबाचं चाललंय.
हा?
दोन्ही आहेत.
दोन्ही आहेत तेच. मग काय वातावरण, तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल खासदार?
होईल लंके साहेब होईल असं वाटतंय.
लंके साहेब येतील. मिरजगाव आठवडे बाजारातून आपण नागरिकांशी चर्चा करतोय. झाला बाजार? झाला हा.
बाजार झाला.
कुठं राहिलाय तुम्ही?
चिंचोली काळात.
चिंचोलीला. बर, काय शेती व्यवसाय काय?
शेती.
शेती. मग आता नगर दक्षिण अहिल्यानगर मध्ये कोण होईल खासदार, तुम्हाला काय वाटतं?
सुजय विखे.
सुजय विखे येतील परत. त्यांच्या कामावर खुश आहे, 5 वर्षाची कामगिरी. आणि लंकेंचं इथं काय बोलबाला, काय वातावरण?
ज्याच्या त्याच्या पद्धतीने आहे समजा, पक्षाचा विषय, ज्याच्या त्याची निष्ठा.
आम्ही तर सुजय विखे समजा.
सुजय विखेंचं काम तुम्हाला आवडलेलं आहे. बर, तुम्ही काय सांगाल, तुमच्या मते कोण होईल खासदार?
आमच्या लंके.
Nilesh lanke. का बरं लंके?
कारण माणूस चांगला आहे. कोविड सेंटरमध्ये चांगलं काम केलं त्यांनी आणि भरपूर काम केले. कोविड सेंटरमध्ये लोकांना मदत केलेली, हे केले, ते केले. अजून परत लोकांसाठी दमदार माणूस चांगला आहे आणि तेवढा माणूस चांगला एकच आहे.
तुम्ही कुठं राहिलाय?
गावातच, मिरजगाव प्रॉपर.
आणि काय किती मतदान आहे इथलं?
इथलं मतदान कमीत कमी 18-19 हजार मतदान आहे.
18-19 हजार मतदान आहे. तुम्ही काय करता?
मी शेती करतो.
शेती करता. बरं. तुमच्या मते लंके साहेब येतील?
लंके साहेब.
मावशी, तुमचं काय म्हणणं आहे?
मला नाही सांगता यायचं काही आता.
उमेदवार कोण आहे काय माहिती आहे तुम्हाला? काय
नाही सांगायला यायचं.
नाही सांगायला.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.